श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचे आज दुपारी दोनच्या सुमारास सातारा जिल्ह्यातील चार मुक्कामांसाठी आगमन होत आहे. माऊलींच्या स्वागताची संपूर्ण तयारी झाली असून माऊलींचे जिल्ह्यात आगमन होण्यापूर्वी नीरा नदीच्या पात्रात पाडेगाव बाजूच्या तीरावर श्री दत्त घाटावर माऊलींच्या पादुकांना नीरा स्नान घालण्यात येणार आहे. श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे सातारा जिल्ह्याच्या सीमेवर स्वागत करण्यासाठी पाडेगाव तालुका खंडाळा येथे पालकमंत्री शंभूराज देसाई, नामदार जयकुमार गोरे, नामदार मकरंद पाटील, मंत्री शिवेंद्रराजे भोसले, खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले, आमदार सचिन पाटील, जिल्हाधिकारी संतोष पाटील, जिल्हा पोलीस प्रमुख तुषार दोशी, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन हे उपस्थित राहणार आहेत. श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे जिल्हा प्रशासनाने संपूर्ण तयारी केली असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील लावण्यात आला आहे.
सातारा जिल्ह्यामध्ये थोड्याच वेळात श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचे आगमन होणार आहे. या ठिकाणी जे आपण पाहत आहोत, माझ्या मानेमागे जी नीरा नदी आहे, या नीरा नदीच्या दत्त घाटावरती या ठिकाणी थोड्याच वेळात पादुकांना स्नान घातलं जाणार आहे आणि या स्नानानंतर जी आहे पादुका सातारा जिल्ह्यामध्ये प्रवेश करणार आहेत. यासाठी खरं तर जिल्हा प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. नदीपात्रात कोणी कोणत्याही अनुचित प्रकार घडू नये म्हणून बोटींचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त सुद्धा ठेवण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी थोडा ज्या वेळेस या ज्या पादुका आहेत त्या सातारा जिल्ह्यामध्ये प्रवेश केल्यानंतर पालकमंत्री शंभूराज देसाई असू देत, खासदार udayanraje भोसले असू देत, पर्यटन पुनर्वसन मंत्री जे शंभू मकरंद पाटील आहेत हे असू देत किंवा ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे हे या पालखी पालखीचं आणि पादुकांचं स्वागत करून त्यांना मानवंदना देणार आहेत. कॅमेरामन मंगेश प्रकाश शिंदे, जय महाराष्ट्र, सातारा.
अगं आई, मला कॉलेजला जायला उशीर होतोय. ती पिशवी घेऊन आता बाहेर कुठं निघालीयस?
अरे आपलं पीठ संपलंय, भाऊंच्या गिरणीतून येते लगेच दळण दळून.
अगं पण दळण दळायला बाहेर जायची काय गरज आहे? आपल्याकडे आहे ना ती आटा चक्की.
अरे आहे की, पण सारखी ती दोन महिन्याला बंद पडतीये. तिला सारखी सारखी दुरुस्त करून वैताग आलाय मला. उगाच घेतली ती आटा चक्की.
म्हणून सांगत होतो, दुसरी कुठली आटा चक्की घेऊ नका, फक्त आनंदी आटा चक्की घ्या म्हणून. कारण आनंदी आटा चक्कीमध्ये आहे दहा वर्षे मोटर गॅरंटी, आयुष्यभर cutter fitter guarantee, double action auto clean system, sensor technology, कमी व्होल्टेजमध्ये काम करण्याची क्षमता आणि सॉफ्टवेअर टेक्नॉलॉजी. त्याचबरोबर आनंदी इलेक्ट्रॉनिक्समध्ये आहे R O filter, fridge, washing machine, sound system आणि टी व्ही. तर आजच आमच्या शोरूमला भेट द्या. Anandi sales and services, Bhandari heights, Degaon Phata, Kodoli, Satara.
आमचा संपर्क नव्याण्णव बावीस त्रेचाळीस बत्तीस शून्य तीन आणि एक्क्याण्णव बहात्तर शून्य चार बत्तीस शून्य दोन. धन्यवाद.
तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.